एक प्रचारक का जीवन कैसा होता है, वो निजता से ऊपर उठकर कैसे व्यक्ति से, व्यष्टि से समष्टि के लिए चिंतन करता है और अपने आप को आहूत करता है। चुपचाप दीपक की तरह जलता है, पारिजात के पुष्प की तरह चुपचाप जर जाता है और अपनी सुगंध से मां भारती की धरती को सुगंधित कर जाता है। यह ज्योति पुंज का लोकार्पण, मैं लोकार्पण ही नहीं देख रही, इसके साथ कुछ और भी देख रही हूं।
नारायणराव तरटे यांच्या लेखासंबंधी मला फोटो हवे होते. त्यासाठी मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महालस्थित अभिलेखागारात गेलो. त्यांना मी माझा हा उपक्रम सांगितला आणि फोटो देण्याची विनंती केली. त्यांनी फोटो तर दिलेच, त्याबरोबरच एक अनमोल असे नारायणराव तरटेंबद्दलचे हिंदीमध्ये लिहिलेले टिपण देखील दिले. हे टिपण म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि नारायणराव तरटे यांच्यातील स्नेहसंबंधांचं एक अनोखं असं संस्मरण आहे. चला ऐकू तर हे संस्मरणीय टिपण. माननीय अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधानपद भूषवित होते त्या काळातला म्हणजे 2002 सालचा हा प्रसंग आहे. रात्रीचे 10 वाजलेले होते. संघ कार्यालयातला फोन खणखणला. मी रिसिव्हर उचलला, कानाशी लावला आणि पलीकडून मृदू आवाज ऐकू आला. मी अटल बिहारी वाजपेयी बोलतोय, मला मामूंशी थोडं बोलायचंय. हो, नारायणराव तरटेंशीच बोलायचंय. मी त्यांना मामू म्हणतो. आज 9 मार्च हा त्यांचा वाढदिवस आहे. 90वा वाढदिवस असावा. आम्हा कार्यालयीन निवासी कार्यकर्त्यांना आज प्रथमच नारायणरावांच्या वाढदिवसाबद्दल कळत होतं. चक्क प्रत्यक्ष पंतप्रधान स्वतः बोलत होते. त्यांचा स्वीय सहाय्यक नाही, टेलिफोन सहाय्यकही नाही. आमच्यासाठी तर हे अगदी अकल्पितच नव्हे, पण अविश्वसनीय देखील होतं. रात्री 9:30 वाजता रोज नियमितपणे निद्रिस्त होणारे नारायणराव आज अगदी 10 वाजेपर्यंत टक्क जागे होते. ते नक्कीच अटलजींच्या फोनची वाट पाहत असणार. त्यांचा फोन येणारच ही जणू त्यांना खात्रीच असावी. आवाजात मार्दव होतं, स्वरात दिलगिरी ओतप्रोत भरलेली होती. पंतप्रधानांचे शब्द होते, मामू माफ करा, उशीर झाला. कार्यव्यस्ततेमुळे दिवसा फोन करणं शक्यच झालं नाही. आपल्याला निरामय जीवनासह वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. परमपूजनीय सरसंघचालक रज्जू भैयांपर्यंत ही बातमी पोहोचली.
त्यांच्या कक्षामध्ये कार्यालयीन निवासी मंडळी एकत्र आली. रज्जू भैयांनी सर्वांच्या उपस्थितीत शाल आणि श्रीफळ देऊन नारायणरावांचा सत्कार केला आणि सर्वांना मिठाई वाटून वाढदिवस साजरा केला. रज्जू भैयांनी नारायणरावांना विचारलं, आपली जन्मतारीख काय आहे? त्यावर नारायणराव सद्गदित होऊन उत्तरले, 9 मार्च 1912 आणि आज माझ्या आयुष्यात प्रथमच 90व्या वर्षी माझा वाढदिवस साजरा होतोय. पुरस्कार. संघावर बंदी घातली गेली. त्या काळात सुदर्शन नावाचं वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलं. हिंदू विश्वचे सर्वेसर्वा नारायणरावच होते. हिंदुस्थान समाचार वृत्तसंस्थेच्या निर्मात्यांपैकी ते एक होते. त्यांच्या या सक्रिय सहभागानं आणि महत्वाच्या भूमिकेनं त्यांना 2003 साली नारद पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार त्यांना पंतप्रधान अटलजींच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. नारायणरावांना वाकून नमस्कार करतानाचं देशाच्या पंतप्रधानांचं हे विनयशील रूप उपस्थितांनी डोळे भरून बघितलं. नारायणराव दिल्लीहून नागपूरला परतले मात्र कार्यालयातल्या निवासी कार्यकर्त्यांनी त्यांच्या भोवती कोंडाळच केलं आणि उत्कंठेने ते सत्कार सोहळ्याबद्दल विचारू लागले. पण नारायणराव म्हणाले, आधी मला एक महत्वाचं काम करू द्या, मग मी सारा वृत्तांत सांगतो. प्रवासाहून आले तसे ते तडक प्रांतप्रचारकांकडे गेले. 1 लाखाचा मिळालेला धनादेश अर्थात चेक त्यांनी प्रांत प्रचारकांकडे सोपवला आणि म्हणाले, मी तर संघाचा प्रचारक, या धनावर संघाचा अधिकार आहे, म्हणून हा धनादेश मी तुमच्या स्वाधीन करतोय. प्रांत प्रचारकांनी विचारलं, या पैशांचं काय करायचं? त्यावर क्षणाचाही विचार न करता नारायणराव उत्तरले, हा माझा विषय नाही, आपण स्वतःच काय तो निर्णय घ्या. पंतप्रधानांच्या निवासस्थानी. काळ आहे 1998-1999चा. अटलजी आणि नारायणरावांचे संबंध खूप जुने तर होतेच, पण घनिष्ठ देखील होते. अटलजी नारायणरावांना आपल्या निवासी बंगल्यात राहायला येण्याचा आग्रह करत असत, पण नारायणरावांना वाटे आपल्या जाण्याने त्यांच्या व्यस्त जीवनशैलीत काही अडथळा तर नाही येणार. देशासाठी वेळ देताना आपल्यासाठीही वेळ काढताना त्यांची तारांबळ तर नाही होणार. या विचारांनी त्यांनी कधीही त्यांचं निमंत्रण स्वीकारलं नाही. शेवटी अटलजींनीच त्यांचं मन वळवलं व 1999 साली नारायणरावांचं वास्तव्य अटलजींबरोबर त्यांच्या निवासस्थानी झालं. नागपूर दिल्ली नागपूर अशी सारी व्यवस्था नियोजनबद्ध रीतीने केली गेली. विजय कावळे नावाचे एक प्रबंधक त्यांच्याबरोबर पाठवण्यात आले. विजय कावळेंनी सांगितलं, आमची गाडी जशी पंतप्रधानांच्या निवासी बंगल्यापाशी पोहोचली तसे स्वागताला खुद्द अटलजी हजर होते. आम्ही पंतप्रधान निवासात 3 दिवस होतो, पण आमच्या वास्तव्यात अटलजींनी संध्याकाळी 6 नंतर कुठलाही कार्यक्रम ठेवला नाही आणि संपूर्ण वेळ आमच्यासाठी अगदी मोकळा ठेवला. त्या वेळात मामूंशी ऐसपैस गप्पा, एकत्र जेवण हे अगदी रोज नित्यनियमाने होत होतं. त्या वेळात फक्त 2च कार्यक्रम होते, एक मामूंशी ऐसपैस गप्पा आणि दुसरं म्हणजे एकत्र जेवण. जेवायच्या वेळी देखील स्वहस्ते अटलजी नारायणरावांना पदार्थ वाढत असत. रात्री 10 पर्यंत गप्पा रंगायच्या आणि गप्पा तरी कसल्या तर 1938 आणि 40 सालच्या दरम्यानच्या ग्वाल्हेर शाखेच्या आठवणी. आश्चर्य म्हणजे त्यावेळी असणाऱ्या शाखेत येणाऱ्या स्वयंसेवकांच्या आठवणी बारकाव्यानिशी दोघांच्याही मनात अगदी पक्क्या होत्या. 3 दिवसांनी नागपूरला परतायचा क्षण आला. कारचा दरवाजा खुद्द अटलजींनी स्वतः उघडला. नारायणरावांना वाकून नमस्कार केला आणि दोघांनी साश्रू नयनांनी परस्परांचा निरोप घेतला. नारायणराव तरटे शेवटच्या क्षणापर्यंत महाल कार्यालयात होते. ते फरडे वक्ते होते असं नाही, फार गहन तत्वज्ञान सांगणारे होते असं देखील नाही, पण त्यांच्या तपस्येचं सामर्थ्य किती मोठं होतं. नारायणराव तरटेंच्या श्रद्धांजली सभेत आदरणीय डॉक्टर मोहन भागवत यांनी एक आठवण सांगितली. प्रवास करून आल्यानंतर प्रवासातील खारट तुरट विषयांनी मन अनेकदा विषण्ण होत असे. अशा वेळी नारायणराव तरटेंच्या खोलीत जाऊन बसलं आणि सुखदुःखाचा संवाद केला की मनातील सर्व किल्मिषे दूर होऊन जात. हे होतं नारायणरावांचं सामर्थ्य. नारायणराव तरटे यांच्यासारख्या जीवनचरित्रांचं जेव्हा ज्ञान होतं तेव्हा संघानं आम्हाला काय दिलं आणि संघात कशासाठी राहायचं या प्रश्नांना तसा काही अर्थ उरत नाही. अशा शुद्ध, पवित्र, पुण्यशील वातावरणात राहायचं नाही तर मग राहायचं कुठं असा प्रश्न आपोआप निर्माण होतो. अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारख्या सहृदय, सक्षम आणि दूरदृष्टी लाभलेला पंतप्रधान घडवणाऱ्या नारायणरावांना विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.
गुरुस्थानी होते ते योगी, गुरुस्थानी होते ते योगी. भारत भूच्या शिखर पदाला, भारत भूच्या शिखर पदाला, गुरुस्थानी होते ते योगी. स्नेहबंध जणू उजळून आले, स्नेहबंध जणू उजळून आले, जुळले कोमल ते हृदयाला, जुळले कोमल ते हृदयाला, गुरुस्थानी होते ते योगी. आदर सागर झुकून नमितो, आदर सागर झुकून नमितो, स्मिता सवेतो गुरु सस्तवितो, स्मिता सवेतो गुरु सस्तवितो. कर्मा समहे कार्य करोनी, कर्मा समहे कार्य करोनी, हृदय दीप स्पष्ट उजळला, हृदय दीप स्पष्ट उजळला, गुरुस्थानी होते ते योगी, गुरुस्थानी होते ते योगी.
हा लेख आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक, शेअर व कॉमेंट बॉक्स या आयुधांचा वापर करून आपल्या पसंतीची मोहर माझ्यापर्यंत पोहोचवा ही सादर, सविनय आणि सप्रेम विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.